आपलं सर्वांचं स्वागत आहे. अचानक नियोजन ठरलं की शिर्डीला जायचं, जाता जाता शनी शिंगणापूरला पण जायचं. या नियोजनाने आम्ही निघालो आणि हे एका ठिकाणी पहाटेच्या सुमारास सुंदर असा नजारा बघा. हा नजारा किती सुंदर, प्रत्यक्ष रूपामध्ये बघाल तर खूपच सुंदर होता. त्या ठिकाणी चहा वगैरे पिला आणि सकाळी सकाळी आम्ही शनी शिंगणापूरमध्ये पोहोचलो. आम्ही पोचल्यानंतर प्रथम नियोजन हे स्नान करावं लागतं, ते आंघोळीचं नियोजन लागलं. आम्ही छान पद्धतीने मुलांनी पुढं गेले आणि आंघोळीचं नियोजन लागलं. मी आणि आमचे मित्र समोर तुम्हाला दिसतच असेल, परमप्रिय मित्र योगेश भैया पाटील हे आंघोळीला आमच्यासमोरच जात आहेत. आणि एका ठिकाणी आम्ही आंघोळ खूप छान पद्धतीने केली. आणि जी समोर जे दिसत आहे ना चित्र, ते हे या ठिकाणी आम्हाला सुंदर असा नाश्ता भेटला. आम्ही त्यांना ककडी, आमच्याकडे ककडी होती, एक 10 किलो ककडी होती, त्यांना आम्ही दिलं. आणि त्यांनी पैसे आम्ही घेत नव्हतो, पैसे न काय देता नाश्ता त्यांनी स्वतः मनोमनी आम्हाला सर्वांना नाश्ता चारला. आणि आता आम्ही शनी महाराजांच्या सर्वजण दर्शनाला निघालेलो आहोत. एवढा काही बदल झालेला आहे ना, ह्याच्या अगोदर जे आम्ही गेलो होतो 2009च्या सुमारास, त्यामध्ये आणि याच्यामध्ये एवढा अंतर आहे, भयानक अंतर आहे. जे तुम्हाला हे खांबाचं जे मटेरियल आहे ना, एवढं छान मटेरियल आहे. मला असं वाटतं आहे की मटेरियलची तेवढी काही माहिती नाही, परंतु ते मार्बल असावेत. खूप छान आहे. आता मार्बल आहे काय आहे काय, परंतु एवढी फिनिशिंग छान आहे. आणि जो खांब जो आहे, खांब हा पूर्ण एका दगडामध्ये ते कोरलेला खांब आहे. खूप छान आणि खूप छान छान बांधकाम केलेलं आहे. नवीन नवीन खूप काही आगळं वेगळं आपल्याला बघण्यात येईल. कारण त्याच्यानंतर खूप जावा असा इच्छा खूप वर्षापासून होती, परंतु संध्याकाळीच प्लॅनिंग ठरलं एक 8 वाजता, लगेच 9 ते 9:30च्या दरम्यान आम्ही त्या दिशेने निघालो. शनी महाराजांच्या दर्शनाला जाण्यासाठी वेगळा मार्ग, येण्यासाठी वेगळा मार्ग. आणि आम्ही सकाळी सकाळी गेले असल्यामुळं आम्हाला गर्दी तेवढी काही जाणवलीच नाही. आणि हे भाविक भक्त तर 12 महिने 24 तास कंटिन्यू कंटिन्यू त्यांनी पब्लिक देवस्थानाला कमी अजिबात नाही जाण्यासाठी आम्हाला. कारण सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही गेलो होतो त्यावेळेस ताबडतोब जाण्यात आला आम्हाला, परंतु आता फिरवून जावं लागत असल्यामुळं थोडासा वेळ लागला. हे छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज यांची प्रतिमा त्या ठिकाणी ठेवलेली होती. आता हे एक आणि दर्शनाचं नियोजन असं केलेलं आहे की त्या ठिकाणी जे काही तेल घेऊन जातात, शनी महाराजांचा जे अभिषेक करतात, ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला गेला असताना त्यावेळेस शनी महाराजांवरती जे अभिषेक तेलांचा असतो, ओल्या वस्त्राने अभिषेक असतो. कारण सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस मी कंपनीत असताना ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस शनी महाराजांना पूर्णपणे त्याला सवळ्यामध्ये म्हणतात, मराठी भाषेमध्ये सवळ्यामध्ये म्हणतात. तर ते आम्ही सवळ्यामध्ये गेलो आणि शनी महाराजांना तेलाचा अभिषेक केला. परंतु आता ते तसं काही दिसूनच आलेलं नाही. आणि शनी महाराजांच्या जवळ फक्त त्या ठिकाणी पुरुष शनी महाराजांना तेलांचा अभिषेक घालत होते. आता बदल काय नवीन केलेला आहे हे भगवंतालाच माहिती, आपण त्याच्यामध्ये काही बोलू नये. आता हे शनी आम्ही गेलो होतो शनी महाराजांच्या डायरेक्ट दर्शनाला अभिषेक घालण्यासाठी तेल सर्वांनी घेऊन, परंतु आम्हाला रांगच रॉंग नंबर लागली. आम्ही मनातून गेलो होतो जायचंच म्हणून, परंतु ते तेलांचा अभिषेक करण्याची जी रांग असते ती वेगळी लागली आणि आम्ही वेगळ्या रांगेने गेलो. गेलो तर गेलो, तिथं एक मोठा टफ ठेवलेला होता, त्याच्यामध्ये तेल आम्ही टाकलं. डोळे झाकून शनी महाराजांच्याच मूर्तीवरती आम्ही तेलांचा अभिषेक केला. मग त्याच्यानंतर आम्ही समोरच्या दिशेने निघालेलो आहोत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आता हे बघा विठ्ठल रुक्मिणी आहेत. विठ्ठल रुक्मिणी म्हटलं की ही माझं देव असं वाटतं, कारण आपल्या प्रत्येक गावामध्ये असतं माझा मायबाप आहे. हे जे आहेत तिथले ते महंत आहेत, त्या महंत महाराज हे माझा पवनपुत्र बघा. तिथं गेल्यानंतर माझा पवनपुत्र असं वाटलं, जेणेकरून आपल्या गावामध्ये जे आपण दररोजचं दर्शन घेतो पांडुरंगाचं, रुक्मिणी मातेचं आणि हनुमंताचं, लगेच वाटलं की हे हे माझे आहेत. परंतु सर्वच्या सर्व देव ब्रह्मांडच भगवंताचं आहे. त्याच्यामुळं माझं तुझं खरंच काही म्हणू नये, सर्वांच ते लीला हे भगवंताचीच आहे. आणि आता यानंतर आम्ही असंच शनी महाराजांचं दर्शन करून बाहेरच्या दिशेने जात आहोत. आणि एवढं काही बांधकाम छान केलेलं आहे. तिथले जे काही ट्रस्टी असते, तर सुरुवातीला आम्ही गेलो असताना बिलकुल बिलकुल काही एवढी गर्दी नव्हती, गर्दी पण नसायची. आणि हे मंदिर एवढं प्रशस्त बांधलेलं आहे. आता हे जे बघत आहेत ना, हे त्या जो काही दगड आहे ना, त्या दगडाची स्तुती करत आहेत ते. आणि हे छोटे छोटे जे काही मंदिर बांधलेले आहेत बघा, हे एवढं छान बांधकाम केलेलं आहे की बघून असे डोळ्याचं पारणं फेटतील असे बांधकाम केलेलं आहे. खूप आणि खूप सुंदर, एकदम छान, एकदम छान. बघा हे तुम्हाला दिसून येत असेल कसं बांधलेलं असेल, कसं नाही, काय काय आर्किटेक्चर असेल ते. खूप आणि मेहनत ह्याच्यासाठी बांधण्यासाठी का खूप सारी मेहनत घेतलेली आहे. आणि या ठिकाणी आम्ही थोडासा वेळ बघितलो, हे आगळं वेगळं काहीतरी खूप काही वेगळं बघण्यात आलं आम्हाला. कदाचित त्या समाध्या असतील, काय असतील काही माहिती नाही, परंतु छोटे छोटे ते मंदिर असतील. आणि या ठिकाणी आमचे गाडी मालक नागेश भैया कोलपुके यांनी मस्तकी चंदनाचा टिलक लावत आहेत. आणि अशा पद्धतीने सर्वांचं सर्वांचं दर्शन झालं आणि आम्ही शिर्डीच्या दिशेने निघालो. आवडलं लाईक करा, कमेंट करा आणि जाता जाता अवश्य सबस्क्राईब करा.